नमस्कार, मी विनया, आपलं स्वागत आहे पीसीएमसी न्यूजच्या बुलेटिनमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सर्वोच्च न्यायालयानं राज्य निवडणूक आयोगाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी शेवटची मुदतवाढ देत मोठा दिलासा दिलाय. या रखडलेल्या निवडणुका जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी घ्याव्याच लागणार आहेत. त्यामुळे आता महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या प्रक्रियेला गती मिळणार आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये प्राप्तिकर विभागानं मंगळवारी नामांकित बिल्डर्सच्या कार्यालय आणि घरांवर धडक कारवाई केली. या छाप्यांमुळे बांधकाम क्षेत्रात चांगलीच खळबळ उडाली आहे. सरकारनं ई बाईक टॅक्सीचं भाडं ठरवलंय. पहिल्या दीड किलोमीटरसाठी पंधरा रुपये आकारले जाणार आहेत. पण हा निर्णय अन्यायकारक असल्याचा आरोप करत ऑटो आणि टॅक्सी चालकांनी तीव्र विरोध दर्शवला. आंदोलनाचा इशाराही दिला गेलाय. सतरा सप्टेंबर हा दिवस महाराष्ट्र शासनानं चालक दिवस म्हणून जाहीर केलाय. या निमित्तानं रिक्षा चालकांचा सन्मान केला जाणार असून पेट्रोलवरून इलेक्ट्रिकमध्ये बदललेली राज्यातली पहिली रिक्षाही दाखल होणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आगामी आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पासाठी नागरिकांनी विक्रमी प्रतिसाद दिलाय. तब्बल पाच हजारांहून अधिक लोकांनी आपले अभिप्राय दिलेत. हे प्रमाण गेल्या वर्षीपेक्षा दुप्पट आहे. चाकण भागात वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी अतिक्रमण विरोधात मोहीम सुरू आहे. आतापर्यंत दोनशे एकतीस अतिक्रमण हटवली असून कारवाई अजून काही दिवस सुरू राहणार आहे. गांधी जयंतीनिमित्त पिंपरी चिंचवड महापालिका सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान स्वच्छता ही सेवा अभियान राबवणार आहे. यात नागरिकांचा सक्रिय सहभाग अपेक्षित आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज अमृत महोत्सवी वाढदिवस. या निमित्तानं पिंपरी चिंचवड भाजपाच्या वतीनं अमृत रक्तदान शिबिर आज प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहात सुरू आहे. सकाळी आठ वाजता सुरुवात झालेलं हे शिबिर दुपारी तीन पर्यंत चालणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं पिंपरी चिंचवडमध्ये एकवीस सप्टेंबरला नमो युवा रन रन फॉर नशामुक्त भारत ही मॅरेथॉन होणार आहे. ताथवड्यात बिहार आणि झारखंडच्या कामगारांमध्ये भांडण होऊन हाणामारी झाली. यात झारखंडच्या एका कामगाराचा मृत्यू झाला. पोलिसांनी आठ जणांना अटक केली आहे. मावळ तालुक्यातील वारंगवाडी भागात बिबट्याचं दर्शन झालं. त्यामुळे गावात भीतीचं वातावरण आहे. वन विभागाचं पथक बिबट्याच्या शोधासाठी दाखल झालंय. वाकड इथल्या एका मॉलमध्ये एका एकवीस वर्षीय सुरक्षारक्षक महिलेवर तिच्या वरिष्ठानं अतिप्रसंगाचा प्रयत्न केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी पंचेचाळीस वर्षीय अधिकाऱ्याच्या विरोधात वाकड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. उद्या पुन्हा भेटूया पीसीएमसी न्यूज बुलेटिनमध्ये. तोपर्यंत नमस्कार.